नमस्कार मित्रांनो आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे आज गुरुवार सहा जून दोन हजार चोवीस आज आपण महाराष्ट्रातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत त्यातपूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आपण या चॅनलवरती असेच रोजच्या हवामानाचा अंदाज देत असतो चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये आज जोरदार अवकाळी पावसाचा फटका बसत आहे मान्सून पूर्व पावसाच्या भागामध्ये आज जोरदार फटका बसत आहे त्यामध्ये आपण जर का पाहिलं गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याला जोरदार अवकाळी पावसाचा आज फटका बसत आहे नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी मनमाड मालेगाव या भागामध्ये आपण निफाड या भागामध्ये आपण पाहत असाल तर जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला आज दिसत आहे त्यासोबतच धुळे जळगाव या भागाला सुद्धा आणि नंदुरबार सुद्धा अवकाळी पावसाचा आज जोरदार असा फाटका बसताना आपल्याला दिसत आहे काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागानं दिलेलं आहे जळगाव जिल्ह्याचा विचार करायला गेलो तर आपण दिसेल की जळगाव जिल्ह्याला जोरदार असा पावसाचा आज फटका बसत आहे जळगाव जिल्हा आणि चाळीस गावमध्ये सुद्धा आपण पाहत असेल दिसेल आपल्याला जोरदार असा पाऊस पडत आहे त्यासोबतच विदर्भातील अकोला अमरावती या भागामध्ये आपण जर पाहत असाल तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता आज आहे त्याबरोबर नागपूरलासुद्धा काही प्रमाणामध्ये मान्सूनपूर्व अवकाळी पावसाचा फटका बसताना आपल्याला दिसत आहे तेथील भांडारा गोंदियामध्ये सुद्धा आज काही प्रमाणामध्ये वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे थोडाफार सु... मध्यम स्वरूपाचा हा पाऊस असणार आहे त्यासोबतच आपण पाहिलं गेलो तर चंद्रपूर जिल्ह्यालासुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे त्यासोबत छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्हा या भागामध्ये सुद्धा आज जोरदार असा अवकाळी पावसासह गारपिटीची सुद्धा शक्यता हवामान विभागाने दिलेली आहे या भागामध्ये जोरदार असा पाऊस आज पडत आहे त्याबरोबर आपण हिंगोली परभणी या भागालासुद्धा वाशिम नांदेड अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला बसताना दिसत आहे नांदेडचा विचार करायला गेला तर नांदेडमध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळीचा फटका आज बसत आहे लागूनच असलेला आपण पाहिलं गेलो तर बीड जिल्ह्यालासुद्धा अवकाळीचा फटका बसत आहे बीड जिल्ह्यातील कैच परळी महाजलगाव या भागामध्ये वादळी वाऱ्यासह गारपेटीची शक्यता आज हवामान विभागाने दिलेली आहे या भागामध्ये सुद्धा जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे त्याबरोबर आपण पाहिलं गेलं तर अहमदनगर जिल्ह्यातील करडा कर्जत जामखेड पाथर्डे गोडेगाव राहुरी संगमनेर या भागामध्ये जोरदार असा पाऊस पडत आहे काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपेटीची सुद्धा शक्यता आज हवामान विभागाने दिलेली आहे त्यामुळे हवामान विभाग येथील शेतकऱ्यांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे त्याबरोबर आपण जर पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की पुणे जिल्ह्यालासुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसत आहे पुणे जिल्ह्यातील आपण पाहायला गेलं तर दिसेल आपल्याला की मनसर जुन्नर बारामती दौंड इंदापूर जेजुरी सासवड या भागामध्ये जोरदार असा वादळी वाऱ्यासह पाऊस पडताना आपल्याला या भागामध्ये दिसत आहे काही ठिकाणी गारपिटीची सुद्धा शक्यता आहे तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला पडताना आज दिसत आहे आज दुपारून या पावसाला सुरुवात होईल आणि तीव्रता याची जास्त अशी वाढ जाणार आहे पुणे जिल्ह्यातील बहुतांश भागामध्ये आज जोरदार असा पाऊस पडत आहे त्याखालीच सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल सातारा जिल्ह्यालासुद्धा जोरदार असा पाऊस पडत आहे साताऱ्यातील वडूज कराड या भागाला पावसाचा फटका बसत आहे त्याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यालासुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार फटका बसत आहे सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर तासगाव कुची जत विटा मायनी या भागामध्ये आपण जर का पाहत असाल मित्रांनो तर आपल्याला दिसेल की या भागामध्ये सुद्धा जोरदार असा अवकाळी पावसाचा फटका बसताना दिसत आहे त्याबरोबर मित्रांनोसोबतच कोकण किनारपट्टीला सुद्धा अवकाळी पावसाचा फटका बसत आहे मान्सूनपूर्व पावसाला पावसाचा फटका इकडे बसत आहे त्यामध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग या भागामध्ये सुद्धा दापोली आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की जोरदार असा पाऊस पडताना या भागामध्ये आहे सोबतच मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा आज जोरदार असा वादळी वाऱ्यासह काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे मुंबई उपनगरामध्ये सुद्धा आपण पाहत असाल ठाणे कल्याण डोंबिवलीला तर आपल्याला तिथे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता दिसत आहे मित्रांनो एकंदरीतच आपण पाहिलं गेलं तर सोलापूर जिल्ह्यातसुद्धा अवकाळी पावसाचा जोरदार असा फटका बसताना आपल्याला दिसत आहे आज मित्रांनो जर पाहिला गेले एकंदरीत अवकाळी मान्सून अवकाळी पावसाचा महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपिटीची सुद्धा शक्यता आहे तर काही ठिकाणी हद हलक्या ते मध्यम स्वरूपाचा असा हा पाऊस आपल्याला पडताना आज दिसत आहे आज आणि उद्या हा दोन दिवस पाऊस असणार आहे काही दिवसा महाराष्ट्रात येणार आहे अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या धन्यवाद मित्रांनो